रस्त्यात उभ्या नादुरुस्त वाहनांना हार घालत आंदोलन. नागरिकांची गांधीगिरी. 3 दिवसात रस्ता मोकळा न केल्यास पुन्हा आंदोलनाचा इशारा. वडाळा गाव सर्कल ते खोडेनगर दरम्यानच्या मुख्य मार्गावर अवजड वाहने दुरुस्तीची कामे केली जात असल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. याबाबत संबंधित व्यावसायिकास वारंवार सूचना करूनही दुर्लक्ष केले जात असल्याने अखेर परिसरातील नागरिकांनी वडाळा गाव युवा मंचच्या माध्यमातून रस्त्यात पडून असलेल्या नादुरुस्त अवजड वाहनांना पुष्पहार घालत अनोखे निषेध आंदोलन केले. पुढील 3 दिवसात ही वाहने हटवून रस्ता मोकळा न केल्यास व्यापक स्वरूपात जन आंदोलन केलं जाईल, असा इशारा आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आला आहे. खोडेनगर परिसरात गॅरेज चालकाकडून मुख्य रस्त्याच्या दुतर्फा 20 ते 25 नादुरुस्त अवजड वाहने कित्येक दिवसांपासून उभी करण्यात आलेली आहेत. या वाहनांमुळे रस्ता व्यापला जाऊन वारंवार रहदारीला अडथळा निर्माण होतो आहे. अपघातही वाढले आहेत. वाहतूक पोलीस आणि अतिक्रमण विभागाकडून कारवाई होत नसल्याने संबंधित गॅरेज चालकाचे धारिष्ट्य वाढत चालले आहे. परिणामी अर्धा किलोमीटरपर्यंतचा रस्ता खासगी वापरात आणला गेला आहे आणि याविरोधात अखेर वडाळा गाव युवा मंचचे जय कोतवाल, रमीज पठाण, डॉक्टर दनिश खान, शकील सय्यद यासह नागरिकांनी आंदोलन करत या वाहनांना पुष्पहार घालून निषेधपर फलक लावले आणि पालिकेसह वाहतूक प्रशासनाचे, पोलीस प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन.